आज आपण कोणतीही रेसिपी न बनवता स्टीलची ॲल्युमिनियमची भांडी कशी चकाचक करायची ते बघणार आहोत. अगदी साध्या सोप्या पद्धतीने दुकानातून अजिबात लिक्विड आणायची गरजसुद्धा नाही. घरीच मिश्रण तयार करून मस्त अशी चकाचक चमचमणारी भांडी कशी धुवायची ते बघणार आहोत. नमस्कार, मी तेजू आणि तेजू विलेज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर इथे मी तीन पद्धतीने तुम्हाला ॲल्युमिनियमची आणि स्टीलची भांडी घासून दाखवते आहे. तुम्हाला जीही पद्धत सोपी वाटेल त्या पद्धतीने तुम्ही भांडी घासू शकतात. तर आता एका कढईमध्ये आपण गरम पाणी घ्यायचं आहे. साधारणतः 2 तांब्याभर इथे मी पाणी घेतलं आहे. आता पाणी गरम आहे, ह्या पाण्यामध्ये आपण टाकणार आहोत निंबू पावडर. तुम्ही कोणत्याही कंपनीची घेऊ शकतात. निंबू पावडर नसेल तर एक मोठा लिंबू पिळून घेतला तरीसुद्धा चालेल. आता यामध्ये आपण टाकणार आहोत 1 चम्मचभर निंबू पावडर. आता घेऊया 1 चम्मचभर खाण्याचा सोडा. सोडा नसेल तर इनो घेतला तरीसुद्धा चालेल किंवा मग बेकिंग पावडरसुद्धा तुम्ही घेऊ शकतात. आता यामध्येच टाकूया 1 चम्मच कोणतीही डिटर्जंट पावडर जी आपण कपडे धुण्यासाठी वापरतो ना, ती तुम्ही कोणत्याही कंपनीची 1 चम्मच इथे घेऊ शकतात. त्यानंतर हे सगळं मिश्रण आपण हाताने अशा पद्धतीने मिक्स करायचं आहे, जेणेकरून सगळ्या मिश्रणाला छान प्रकारे फेस होईल. असा फेस झाला ना की भांडी पटकन व्यवस्थित निघतात. आता सगळा फेस व्यवस्थित तयार झाला आहे. आता घेऊया आपलं चिकट आणि स्टीलचं एखादं डबं. आता इथे मी एक डबा घेतलेला आहे, अगदी चिवट झालेला आहे आतूनसुद्धा आणि बाहेरूनसुद्धा. बऱ्याच वेळा काय होतं की आपण स्वयंपाक करतो आणि स्वयंपाक करता करता आपण डब्यामधून काही साहित्य काढायचे असेल तर आपण तसाच हात लावतो आणि त्यामुळे हे जे डबे आहेत असे चिवट होतात, त्यांच्यावर तेलाचे डाग पडतात. तर मी इथे हे जे डबा आहे हे पाण्यामध्ये बुडवून घेतला आहे आणि त्यानंतर असा एखादा कॉटनचा नरम कापड घ्यायचा आहे आणि या पद्धतीने आपण हा डबा छान प्रकारे चोळून घ्यायचा आहे. हे पाणी इतकं बेस्ट आहे ना की या पाण्यामध्ये भांडे टाकल्यानंतर लगेच स्वच्छ होतात, अगदी चकाचक करतात. तुम्ही डबा बघू शकतात, अगदी चमचम करतोय. आता एकदा अशा पद्धतीने एकदा चोळून घेतला ना की लगेच स्वच्छ पाण्याने आपण हा डबा धुवून घ्यायचा आहे, कापडाने पुसून घ्यायचा आहे किंवा मग उन्हामध्ये किंवा बाहेर बाल्कनीमध्ये तुम्ही असं सुकत ठेवलं, पाणी निथळत ठेवलं तरीसुद्धा चालेल. अगदी चमचम करणारा आपला डबा तयार आहे. ह्या लिक्विडमध्ये तुम्ही कोणतीही स्टीलची भांडे अगदी चकाचक करू शकतात. साधारणतः एवढ्या लिक्विडमध्ये आपले 20 ते 25 डबे आरामशीर धुतले जातात. आणि बघू शकता तुम्ही आता मसाल्याचा डब्याचं जे झाकण आहे ते सुद्धा खूप चिवट झालेलं आहे. थोड्या वेळ आपण जास्त चिवट झालेले भांडे अगदी काही सेकंदासाठी पाण्यामध्ये बुडवून ठेवायचे आहेत आणि त्यानंतर आपण या कापडाने अशा पद्धतीने एकदा चोळून घ्यायचं आहे आणि लगेच चकाचक आपलं जे झाकण आहे ते अतिशय मस्त असं चकाचक निघतं. फक्त काय करायचं आहे की या पाण्यामध्ये एकदा बुडवून घ्यायचं आहे, चोळून घ्यायचं आहे आणि लगेच स्वच्छ पाण्यामध्ये आपण धुवून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपण पूर्ण पाणी निथळलं गेलं की आपलं एकदा चकाचक भांडं लगेच रेडी होतं. आता हे झालं स्टीलच्या भांड्यांचं कमाल. आता आपण ॲल्युमिनियमची भांडी कशी धुवायची ते बघणार आहोत. ती सुद्धा अगदी सोपी प्रोसेस आहे, अगदी कमी वेळामध्ये बनणारं लिक्विड आहे. तर एका वाटीमध्ये आपण अर्धा ग्लास गरम पाणी घ्यायचं आहे, अगदी कडक पाणी घ्यायचं आहे. या कडक पाण्यामध्ये आपण अर्धा चम्मच लिंबू पावडर किंवा मग लिंबू पिळून घेतला तरीसुद्धा चालेल.
अर्धा चम्मच घेऊया निरमा पावडर किंवा मग आपण डिटर्जंट पावडर जीही वापरत असणार ती घ्यायची आहे. त्यानंतर घेऊया एक कोणताही शॅम्पूचं सॅचेट, एक लहान पुडी आपण शॅम्पूची घ्यायची आहे, कोणताही तुम्ही घेऊ शकतात. आणि त्यानंतर घेऊया अगदी पाव चम्मच किंवा मग अर्धा चम्मच खाण्याचा सोडा. सोडा नसेल तर इनो घेऊ शकतात किंवा मग बेकिंग पावडरसुद्धा तुम्ही घेऊ शकतात. आता हे सगळं मिश्रण आपण एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्स झालं की सोड्यामुळे या मिश्रणाला खूप सारा फेस येतो. आता हे सगळं मिश्रण आपलं तयार झालं आहे. एकदा छान प्रकारे पूर्ण मिश्रण एकजीव होईपर्यंत आपण मिक्स करून द्यायचं आहे. आणि मिक्स झालं की मग आपली जी चिवट झालेली किंवा मग डाग पडलेली ॲल्युमिनियमची भांडी कोणतीही असो, डब्बा असो, कुकर असो किंवा मग पातेले असो किंवा कोणतेही भांडी असो, आपण ह्या लिक्विडने अगदी आरामशीर अगदी अलगद हाताने आपण ह्या लिक्विडने धुवू शकतो. तर इथे मी एक जर्मनचा डब्बा घेतलेला आहे. तर तुम्ही बघू शकता त्या डब्यावर अगदी पाण्याचे पांढरे पांढरे थेंब पडलेले आहेत, डाग आहेत. त्याचप्रमाणे तेलाचे सुद्धा डाग आहेत, चिवट झालेला आहे. आता हा डब्बा कसा घासायचा ते बघूया. तर इथे मी अगदी नरम एक स्क्रबर घेतला आहे. तुम्ही एखादा कापडसुद्धा घेऊ शकतात, अगदी कॉटनचा असो किंवा मग थोडासा रफ असला तरीसुद्धा चालेल. फक्त तारेची घासणी घेऊ नका, त्यामुळे काय होतं की डब्यांना खूप स्क्रॅचेस पडतात, चरे पडतात. आता इथे मी एक नरम घासणी घेतली आहे आणि नरम घासणीला आपण या मिश्रणामध्ये डीप करायचा आहे आणि त्यानंतर अगदी अलगद हाताने आपण हा डब्बा गोलाकार चारही बाजूने व्यवस्थित अशा पद्धतीने घासून घ्यायचा आहे आणि आतूनसुद्धा आपण ह्या मिश्रणाने हा डब्बा छान प्रकारे घासून घ्यायचा आहे. घासल्यानंतर लगेच हा डब्बा छान प्रकारे अगदी चमचम करतो, तुम्ही बघू शकता. आता हा डबा आपण स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपण एखाद्या कोरड्या फडक्याने पुसून घ्यायचा आहे किंवा मग उन्हामध्ये किंवा बाहेर सावलीमध्ये पूर्ण पाणी निथळेपर्यंत, कोरडा होईपर्यंत उलटा करून ठेवला तरीसुद्धा चालेल. आता तिसरी पद्धत बघूया. तिसरी पद्धत म्हणजे आपण जी आंघोळ करताना जे साबणाचे तुकडे ओढतात ते आपण फेकून देतो. फेकून न देता आपण अशा पद्धतीने साबणाचे तुकडे वापर करू शकतो. तर इथे मी एक लहान साबणाचा तुकडा घेतलेला आहे, तुम्ही कोणताही साबण घेऊ शकतात. तर इथे मी हाताने अशा पद्धतीने डब्याचं झाकण जे आहे ते घासते आहे. अगदी चिवट झालेला आहे आणि वरून बरीचशी तेलकट आणि चिवट डागसुद्धा आहेत, त्यामुळे मी ते हा साबण अशाच पद्धतीने हाताने स्क्रब करून घासते आहे. तुमच्याकडे नरम स्पंजची घासणी असेल तर नरम स्पंजच्या घासणीने सुद्धा तुम्ही घासू शकता किंवा मग एखादं कॉटनचं कापड असेल तर कॉटनच्या कापडाने सुद्धा तुम्ही घासू शकतात. फक्त तारेची घासणी घेऊ नका, कारण भांड्यांना स्क्रॅचेस पडतात आणि भांडी लवकर खराबसुद्धा होतात. तर इथे मी झाकण छान प्रकारे अशा पद्धतीने घासून घेतलेलं आहे आणि घासल्यानंतर आपण लगेच स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकतात आपला जो डब्याचं झाकण आहे अगदी छान मस्त चमचम करणारं झाकण अतिशय स्वच्छ निघालेलं आहे. आता मी तुम्हाला चौथी प्रोसेस दाखवते आहे, ती म्हणजे रांगोळी. रांगोळी तर आपण प्रत्येकाच्या घरी असतेच. तर इथे मी पांढऱ्या कलरची रांगोळी घेतली आहे. आता या रांगोळीचा उपयोग कसा करायचा ते बघूया. तर इथे मी साधारणतः 2 चम्मच रांगोळी घेतली आहे.
तुम्ही कोणतंही ॲल्युमिनियमचं भांडं घ्या. तर इथे मी कुकरचं झाकण घेतलं आहे ॲल्युमिनियमचं. आता हे ॲल्युमिनियमचं झाकण आपण थोडंसं वरून ओलं करून घेणार आहोत आणि ओलं केल्यानंतर आपण यावरून थोडीशी रांगोळी टाकणार आहोत, जेमतेम अर्धा ते पाऊण चम्मच. रांगोळी टाकल्यानंतर आपण अगदी चिमूटभर इथे डिटर्जंट पावडर टाकणार आहोत. कोणत्याही कंपनीचे तुम्ही डिटर्जंट पावडर घेऊ शकतात. आता ही सगळी रांगोळी आपण छान प्रकारे स्क्रब करणार आहोत या कुकरच्या झाकणवर. जसं आपण रेग्युलर फेशियल करतो ना चेहऱ्याला, सेम त्याच पद्धतीने आपल्याला या कुकरला स्क्रब करायचा आहे. आणि काही सेकंदातच तुम्ही बघणार की रांगोळीचा कलर अगदी काळपट होईल. म्हणजेच आपल्या कुकरच्या झाकणवरील जेवढाही काळपटपणा आहे ना, त्या रांगोळीमुळे सगळा निघून जाईल. आपण अशाच पद्धतीने आपली जी ॲल्युमिनियमची जर्मनची भांडी असतात ना, डबे असो किंवा दुसरे कोणतेही भांडी असो, अशा पद्धतीने घासू शकतो. अगदी साधी आणि सोपी पद्धत आहे, परंतु खूप जास्त चांगला रिझल्ट देणारी आहे. आपण सणासुदीला, दसरा, दिवाळीला भांडे घासतोच की, मग बाहेरून लिक्विड एवढे महागडे आणायचे कशाला? घरच्या घरीच अशा पद्धतीने आपण मिश्रण तयार करून रांगोळीपासून वापर करून अशी स्वच्छ अशी चकाचक करणारी भांडी आपण घासू शकतो. म्हणजे काय होतं की आपल्या हातालासुद्धा इजा होणार नाही. तर आजची ही 3 ते 4 साधी आणि सोपी पद्धत तुम्हाला नक्की आवडली असेल. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा आणि ट्राय करून नक्की मला कमेंट करून सांगा की तुम्हाला ही पद्धत कशी वाटली आणि तुम्हाला कोणती पद्धत आवडली ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. आता हे झाकण आपण स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता अगदी चकाचक चांदीसारखं चमकणारं आपलं कुकरचं झाकण तयार आहे. मस्त अशा छान छान व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे मी जेवढेही व्हिडिओज अपलोड करेल ना ते सगळ्यात आधी तुम्हाला बघायला मिळेल. आणि सबस्क्राईब करणं अगदी विनामूल्य आहे बरं का, त्यामुळे तुम्ही सबस्क्राईब नक्की करा. आता यापुढे जेव्हाही तुम्ही भांडी घासणार ना तेव्हा या पद्धती नक्की फॉलो करा. अगदी बेस्ट रिझल्ट आणि चकाकणारी भांडी आपली स्वच्छ घासली जातात. तर आता भेटूया पुढच्या नवीन अशा छान व्हिडिओसोबत किंवा मग नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त रहा, हेल्दी रहा आणि हॅपी रहा.